हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण भाकर कशी, ज्वारीची भाकर कशी करते ते बघणार आहे. तर बघा इथे मी एका कोपऱ्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. आपल्याला एकच भाकर करायची आहे. तर हे पीठ मिक्स पीठ आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी याचे. तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता. तर बघा इथे मी एका ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे, तुम्ही गरम पाणीसुद्धा घेऊ शकता. जर नुसती ज्वारीची ज्वारीचं पीठ असेल ना तर तेव्हा गरम पाणी घ्यायचं आणि मिक्स पीठ असेल ना तेव्हा तुम्ही कुठलंही पाणी घेतलं तरी चालेल, म्हणजे गरम घेतलं तरी चालेल आणि थंड घेतलं तरी चालेल. मिक्स पिठाला गरम पाणी नाही घ्यायचे कारण कारण त्याच्यामध्ये नाचणी वगैरे असते, नाचणीला चिक्की असते, त्याच्यामुळे ती भाकर येऊन जाते. जर ज्वारीच्या पिठाला तुम्ही गरम पाणी न घेता थंडच घेतलं तर भाकर ती वळत नाही, ती मोडून जाते, म्हणजे पूर्ण गोल होत नाही. त्याच्यासाठी फक्त ज्वारीच्या पिठासाठी गरम पाणी घ्यायला लागते आणि गरम पाण्याने भाकरसुद्धा टेस्टी होते खूप. पण इथे मी थंडच घेतलेलं आहे आणि ह्याच्या ह्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही गरम पाणी घेतलं तरी पण छानच, तसं थंड्या पाण्यानं पण येते ही भाकर आणि गरम पाणी घेतलं तरी छान. तुम्हाला जे वाटते ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा मी खूप छान असं मळून घेतलेलं आहे. भाकर व्यवस्थित येण्यासाठी एक टीप लक्षात ठेवा फ्रेंड्स, भाकर चं उन्हानी व्यवस्थित मोडलं पाहिजे आणि त्याला व्यवस्थित असं गार गार करून चुरायला पाहिजे, म्हणजे मळवून घ्यायला पाहिजे. खूप वेळेस तरी तीन ते चार मिनिटे तरी मळवत राहायचं आहे, म्हणजे छान असं जोर लावून मळवायचं आहे. आणि हे बघा मी असं गोल असा उंडा करून घेतलेला आहे, त्याला आकार दिलेला आहे आणि असं तुम्ही बघत आहे तशी मी हाताने करून घेतली. वरची जे एक्स्ट्राचं पीठ निघालं ते मी काढून घेतलेलं आहे. आणि बघा आता मी व्यवस्थित अशी गोल गोल भाकर छान अशी थापून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा मी जशी करत आहे ना सेम तशीच करून बघा, तुमची भाकर कशीच बिघडणार नाही. आणि तुम्हाला या भाकरीच्या काटाला असं थोडेसे म्हणजे तुटल्यासारखं दिसत असेल, याचे कारण असे की इथे मी गरम पाणी घेतलेलं नाही आहे. जर गरम पाणी घेसाल तुम्ही तर ही भाकर अशी तुटल्यासारखी दिसणार नाही. पण व्यवस्थित करता येते, म्हणजे आपल्याला करून घ्यायचं असेल तर. बघा तुम्हाला जर एवढीच भाकर असेल तर एवढी भाकर तुम्ही तव्यावरती टाकू शकता. जर मोठी पाहिजे असेल तर थोडंसं खालतं पीठ टाकून घ्यायचं जर भाकर फिरत नसेल तर, आणि हलक्या हाताने असं थापून घ्यायचं जशी मी थापत आहे तशी.
तर बघा इथे आपली भाकर ही छान अशी मोठी झालेली आहे. तर ह्याच्यापेक्षाही मोठी भाकर करता येते. जेवढा तावा आहे ना तेवढी भाकरसुद्धा करता येते, पण मी आता इथे छोटीच भाकर केलेली आहे. आणि छान अशी भाकर टाकून घ्यायची, न घाबरता ही भाकर करायचं आहे. पहिली गोष्ट तर जर तुम्ही घाबरत घाबरत कला कराल तर भाकर तुटून जाऊ शकते. आणि बघा या याच्यावरती पाणी हे शिंपडून घ्यायचं आहे आणि थोडंसं सामोर करायचं आणि हाताने पलटवून घ्यायचं. जर तुम्हाला हाताने पलटवताच आलं नाही तर जे सरिता आहे ना त्याच्याने तुम्ही पलटवू शकता. सरित्याने आधी पूर्ण साईडचे ओपन करून घ्यायचे आहे आणि मग नंतर पलटवायचं आहे. तर इथे बघा आता भाकर आपली छान अशी म्हणजे पलटवून झालेलं आहे. आता फक्त त्याला शिजू द्यायचं आहे, छान असं पाचू द्यायचं आहे. बघा किती छान फुगत आहे भाकर. तर याच्यापेक्षाही छान अशी फुगते भाकर, पण ही फुगलेली नाही आहे. तर बघा भाकर शिजली हे कसं समजायचं, जर नाही शिजली तर ती भाकर ना कोरडी कोरडी दिसते. म्हणजे हे बघा थोडंसं ओलावा दिसते, कोरडी नाही तर ओलावा दिसते. तर अशी बघा आता काटाने अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला कंटिन्युअसली. थोडीशी इथे जळालेली आहे, तर तुम्ही लक्ष देऊन करायचं आहे. आणि हे चटके बसते तर एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तर अशा प्रकारचे आपली भाकर ही रेडी झालेली आहे. जवळपास आपली भाकर शिजलेलीच आहे नव्याण्णव पर्सेंट. तर हे बघा अशाच प्रकारे भाकर ना छान अशी पाचवून घ्यायची आहे. आणि कोणाला येत नसेल भाकर तर तुम्ही ना ह्या पद्धतीने करून बघा. आणि मेन म्हणजे एक टीप लक्षात ठेवून भाकर करताना कधीही न घाबरता करायचे आहे. जर घाबरलं तर भाकर तुटून जाऊ शकते. तर बघा फ्रेंड्स अशा प्रकारे आपली भाकर ही शिजून रेडी झालेली आहे आणि मी दाखवते किती पातळ भाकर केलेली आहे. तर ॲक्च्युली याच्यापेक्षाही पातळ भाकर करता येते, पण ही पण खूप पातळ झालेली आहे. तर बघा आपली भाकर शिजून रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका की माझे व्हिडिओज कसे असते. आणि दाखवते तुम्हाला भाकर किती पातळ झालेली आहे. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा प्लीज माझं चॅनल चेक करा आणि नंतर सबस्क्राईब करा. तर भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.